राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना पीक विम्याचे 921 कोटी रुपये मिळणार. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते राजस्थानमधून आज वितरण सुरू होणार आहे. गतवर्षीमधील रब्बी हंगामातील 112.27 कोटी रुपये सुद्धा मिळणार असून प्रधानमंत्री पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. दूध हे लिटर मागे 10 रुपयांनी वाढल्यामुळे कौटुंबिक बजेट फुगले. सणांची मांदियाळी, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई मागण्याची भीती. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्याचे काम सुरू झालेले असून राज्य शासनाकडून 4 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. त्यांना कर्जमाफी नक्कीच, मात्र फक्त गरजूंसाठीच, बावनकुळे म्हणाले. कारण राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनापैकी एक असून ती लांबणीवरती टाकलेली नाही. मात्र कर्जमाफी करताना सरसकट माफ करण्यापेक्षा केवळ गरजू आणि गरीब शेतकऱ्यांनाच याचा लाभ द्यावा, हीच फडणवीस सरकारची भूमिका असल्याचे स्पष्ट करत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांमध्ये आता आशा निर्माण केलेली आहे. कागदपत्रे नसली तरी द्या, सर्वेक्षणाच्या आधारे भरपाई, SBI इन्शुरन्सला ग्राहक आयोगाचा दणका. 4.42 लाख शेतकऱ्यांना 1549 कोटी रुपयांचे दूध अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. राज्यामधील गाय दूध उत्पादक शेतकऱ्यांना जानेवारी ते नोव्हेंबर 2024 दरम्यान दूध अनुदान योजनेमधून 1549 कोटी 27 लाख रुपये वितरित करण्यात आलेले आहे. अमरवेलचा विळखा, सोयाबीन तूर पिकांचे झाले मोठे नुकसान. लोहारा परिसरातील शेतकऱ्यांवरती नवीन संकट, उत्पादन घटण्याची शक्यता. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले, आता कुठे बाजारामध्ये दर वाढले. सोयाबीनला मिळाला उच्चांकी 4885 रुपयांचा दर, फायदा व्यापाऱ्यांनाच होणार. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नेमकी कोणामुळे मिळाली? राजकारण्यांमध्ये लागली श्रेय लाटण्याची चढाओढ, पाठपुराव्याचे यश असल्याचा दावा. वहिवाट शेतरस्ता मोकळा होणार, शेतकऱ्यांना मोफत पोलीस बंदोबस्त, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. शेतरस्ते अडथळेमुक्त करण्यासाठी गृह विभागाचा मोठा निर्णय. डिजिटल क्रॉप सर्वे ॲप्लिकेशनवरती फोटो काढायचा आणि शेतकऱ्यांनी स्वतःच पीक पेरा नोंदवायचा. शेतजमिनीच्या संपूर्ण क्षेत्राची अचूक करा नोंद. सोन्याच्या दराची हायजंप, चांदीसुद्धा टॉप गिअरमध्ये. चांदीचा भाव 1.15 लाखांवरती असून सराफ बाजारामध्ये 24 कॅरेट सोन्याचा प्रतितोळा भाव तब्बल 1,01,500 रुपयांवरती पोहोचला. सौर कृषी पंप नाकारणाऱ्या 88 शेतकऱ्यांचे पैसे परत करण्यात आलेले आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये कृषी वीज पंपासाठी शेतकऱ्यांनी महावितरणाला भरली होती डिमांड रक्कम. कांदा दरातील घसरण रोखा, केंद्रीय अर्थमंत्र्यांना साकडे घालण्यात आले. सिन्नर जिल्ह्यातील तीनही खासदारांनी निवेदनाद्वारे मंत्र्यांचे वेधले लक्ष.
किसानचा हप्ता आला, या शेतकऱ्यांना नाही मिळाला. 3 हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांना केंद्र शासनाकडून मिळतात पैसे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. याची प्रमुख कारणे काय आहेत बघा. जमिनीच्या नोंदणीमधील तुमच्या त्रुटी असू शकता, तसेच कागदपत्रे अपूर्ण किंवा चुकीच्या सुद्धा नोंदी असू शकता, आधार लिंकिंग नाही, तसेच बँक खाते आधारशी जोडलेले नसणे, पात्रता निकष पूर्ण नाही किंवा सरकारी नोकरी असणे, 2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन, तांत्रिक अडचणी, पोर्टलमधील त्रुटी इत्यादीपैकी कुठलेही कारण असेल तर तुम्ही एक वेळेस चेक करू शकता. तसेच नमो शेतकरी योजनेचा पुढील 7वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. त्यामुळे या गोष्टींची तरतूद करून घेणे गरजेचे आहे. महिलांसाठीची गुलाबी रिक्षा पण एक सुद्धा धावत नाही. महिला विभागाकडे 693 जणींचे अर्ज प्राप्त झालेले असून यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील केवळ 44 जणींचीच प्रशिक्षणाची तयारी दिसून येत आहे. रिक्षाची किंमत ही 3.75 लाख रुपये आहे. ताटामध्ये योजना पण पोटामध्ये भूक, आरोग्याचे झाले वाळवंट. जालना जिल्ह्यामध्ये 509 बालके तीव्र कमी वजनाचे आहेत. घनसावंगी हॉटस्पॉट. औसा परिसरामध्ये रिमझिम पावसाने सोयाबीनवरती रोगांचा प्रादुर्भाव झालेला असून सततचे ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे सोयाबीनवरती मोठा परिणाम दिसून येत आहे. मजुरांच्या फसवणुकीमुळे ऊस वाहतूकदार अडचणीमध्ये सापडलेले असून पैसे परत मिळण्याची आशा धूसर झालेली आहे. ट्रॅक्टर मालकांना लाखो रुपयांचा गंडा बसला. मका पिकांवरती अळ्यांचा प्रादुर्भाव, शेतकरी झाले चिंताग्रस्त. कृषी विभागाने मार्गदर्शन करण्याची शेतकऱ्यांमधून होते मागणी. निम्न तेरणा उपसा सिंचनासाठी 113 कोटी रुपयांचा निधी उद्या जलसंपदा मंत्री विखे यांच्या हस्ते भूमिपूजन होणार, आमदार पाटील यांच्याकडून माहिती. विधवांची कर्जमाफी ही कागदावरती, शासनाच्या घोषणेनंतर सुद्धा बँक आर्थिक संकटामध्ये. कोल्हापूर जिल्ह्यामधील सौर ऊर्जा प्रकल्पांना गती द्या, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये टास्क फोर्सच्या बैठकीमध्ये महावितरणाचे अध्यक्ष लोकेश चंद्र यांचा आदेश. तलाठींच्या 1700 जागांवरती भरती प्रक्रिया कधी होणार? 3 वर्षांपासून राज्यामध्ये रखडली तलाठी भरती. सोलापूर जिल्ह्यामधील 36 गावे रावसाहेबांच्या प्रतीक्षेमध्ये. कोल्हापूर जिल्ह्यामधील 20,000 जणांचे रेशनवरील धान्य बंद होणार, 6 महिन्यांपासून धान्यच उचलले नाही. आयुष्यमान वयवंदना ई कार्ड काढा, 5 लाख रुपयांचा आरोग्य विमा कवच मिळणार. 8 लाख पशुपालक कुटुंबांना होणार लाभ, पशुपालनासह कृषी समक्षक व्यवसायांचा मिळाला दर्जा. छत्रपती संभाजीनगर शहरासह परिसराला पावसाने झोडपले, सकल भागामध्ये साचले पाणी. 2 तासामध्ये 0.66 मिलीमीटर पावसाची नोंद. ट्रॅक्टर ट्रॉलीसाठी ब्लॅक बॉक्स जीपीएसची सक्ती, शेतकऱ्यांवरती केंद्र सरकारचा नवा आर्थिक भुर्दंड, निर्णय रद्द करा, आमदार पाटील यांची मागणी. सातारा जिल्ह्यामध्ये 91% क्षेत्रावरती खरीपाची पेरणी पूर्ण झालेली असून 2,72,583 हेक्टर पेरणी खाले, पिके समाधानकारक. सांगली शहरासह जिल्ह्यामध्ये पावसाच्या तुरळक सरी, 10 दिवसांमध्ये सरासरी 40% नोंद झालेली आहे. धरणे 85 ते 90% भरली.
मुरा म्हशीला सोन्याचा भाव, 4 वर्षांमध्ये किंमत दुप्पट झालेली असून अधिक दूध देण्याच्या क्षमतेमुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मागणीमध्ये मोठी वाढ झाली. जिराईत 22,000 हेक्टरवरती जलसमृद्धी, जिल्हा परिषदेच्या बांधाऱ्यामधून फुलली हिरवेगार मुळे. भारत लवकरच तिसरी आर्थिक महाशक्ती, पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. 3 नवीन वंदे भारत गाड्यांना हिरवा झेंडा दिला. बंगळुरू मेट्रोच्या येलो लाईनचे लोकार्पण करण्यात आले. तसेच विदर्भ पुणे विकासाच्या नव्या पर्वाला सुरुवात झालेली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, देशामधील सर्वात लांब पल्ल्याच्या नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे पंतप्रधानांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. तरुणाईच्या स्वप्नांना नवे पंख, स्टार्टअपसाठी सरकारचा फंड, स्टार्टअप उद्योजकता धोरण जाहीर करण्यात आले. 5 ते 10 लाख रुपयांपर्यंत मिळणार कर्ज. जैवऊर्जा धोरणासाठी 7,000 कोटी प्रस्तावित, 1.5 लाख कोटींची उलाढाल अपेक्षित असून मसुदा सादर करण्यात आला. बेदाण्याची शेतकऱ्यांना मोठी झळ, बेकायदेशीरपणे 5,000 टन आवकेचा अंदाज, प्रति किलो मागे 60 रुपयांनी दर घटले. बचत गटाच्या महिलांना बँकांनी वैयक्तिक कर्ज द्यावे, केंद्रीय कृषी आणि ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे निर्देश. भारत हा जगात सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था, मोदी यांचा पलटवार. ट्रम्प यांच्या डेड इकॉनॉमीला अप्रत्यक्ष उत्तर देत म्हणाले, लवकरच होणार तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था. मतदार याद्यांचा घोळ कायम, बिहारच्या उपमुख्यमंत्र्यांच्याच नावे 2 वोटर कार्ड, तेजस्वी यादव यांनी केला पोलखोल. शरद पवारांनी निवडणूक आयोग पोलिसांकडे तक्रार का केली नाही, फडणवीस यांचा दावा. आयोगाकडे जाऊन विरोधक बोलत नाहीत का, असा फडणवीस यांनी प्रश्न निर्माण केला. एसटीच्या दैनंदिन सरासरी उत्पन्नामध्ये 2.62 कोटी रुपयांची वाढ झालेली असून विविध योजनांचा सकारात्मक परिणाम, मात्र खर्चामध्ये वाढ. शिक्षक बदली पोर्टलची क्षमता 10 लाख, पण लॉग इन 15 लाखांवरती, नातेवाईकांच्या जिज्ञासा, लॉग इनमुळे पोर्टल ठप्प. भारत एक स्वतंत्र महासत्ता, ट्रम्प टॅरिफवरती प्रसिद्ध अमेरिकन अर्थतज्ञ जेफ्री सॅक्स यांची सडेतोड टीका. गरुड दृष्टी प्रकल्पाचा राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा विस्तार करणार, फडणवीस यांचा दावा. सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सर्वोत्तम तंत्रज्ञान. गुरांना जीव लावला, लंपीने शेतकऱ्यांच्या पोटामध्ये गोळा आणला. पावसानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये संसर्गाचा वेग वाढला. हॉस्टेलमध्ये ॲडमिशन हुकली, सरकारकडून 60,000 रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी अर्ज तुम्ही केला का? भोजन निवासाची होते व्यवस्था. काय सांगताय, हरासीमध्ये 15 रुपयात किलोभर भेंडी तसेच शेवगा, शेतकऱ्यांच्या कष्टाला मोल नाही. बाजार समितीमध्ये भाजीपाल्यांची मातीमोल भावामध्ये विक्री होते. महावितरणने बसवले 20,528 TOD metre, नवीन जोडणीमध्ये TOD मीटरच. सिन्नरच्या पूर्व भागामध्ये चोरीची मालिका सुरूच, डाळिंब बागांवरती मारला डल्ला, डाळिंब उत्पादकांवरती CCTV लावण्याची वेळ. आता मुंगाची रास लटकली, पाण्यामध्ये पिके कुजू लागली. सततच्या पावसाने काही खुशी तर काही गमची परिस्थिती.
6 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर दहिगाव योजनेचे पाणी साचले तलावामध्ये. तलाव बंधारे भरल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त. महिना उलटून गेला तरी ओव्हरफ्लो आवर्तन चालू. पिंपळगाव हिंगणी प्रकल्प ओव्हरफ्लो झालेला असून जळगाव प्रकल्पाने केली 75 पार. 12 लघु प्रकल्प 100% भरले. बार्शी तालुक्यामधील मध्यम प्रकल्पाची परिस्थिती आहे समाधानकारक. सणासुदीमध्ये साखरेचे दर वाढणार, सर्वसामान्यांचे बजेट कोलमडणार. यंदा उत्पादन कमी आणि मागणी जास्त. अर्धा पावसाळा संपला. लघु आणि मध्यम प्रकल्पांमध्ये 40% पाणीसाठा, मोठ्या प्रकल्पात 40% पाणी, तर संभाजीनगरमध्ये 61 तर हिंगोलीमध्ये 18% पाणीसाठा. पावसाळ्याचे 71 दिवस संपले तरीसुद्धा 28 प्रकल्प जोत्याखाली. सर्व धरणांमध्ये केवळ 40%च पाणीसाठा. 50 दिवसांमध्ये बरसणार का? कृत्रिम वाळूचा कारखाना टाका आणि सवलत मिळवा. राज्य सरकारने एम सँड संदर्भामध्ये विविध सूचना केल्या जारी. केळीचे भाव गडगडले. 15 दिवसांमध्ये 400 रुपयांचा फटका बसलेला असून केळी उत्पादक सापडले चिंतेमध्ये. भावाच्या तफावतीचा केळी उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय फटका. विदेशी जाणाऱ्या केळीला 1800 रुपये मिळतोय भाव. आहे. फवारणी करून सुद्धा सोयाबीनवरील कीड जाईना. विनंती करून सुद्धा मार्गदर्शन तसेच कार्यशाळा का होईना, औषधीची माहिती शेतकऱ्यांना द्यावी, शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. जालना जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार, तज्ज्ञांचा अंदाज. 3 दिवस सर्वदूर पाऊस, प्रकल्पातील साठ्यामध्ये सुद्धा वाढ होणार. लाडकींच्या छाननीमुळे सासू सुना तसेच जावांमध्ये वाद निर्माण. एकाच कुटुंबामध्ये 2 पेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याची उदाहरणे. सणासुदीमध्ये साखर महागणार, डाळी तेलात सुद्धा वाढीचे संकेत. आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि हवामानातील बदलामुळे महागाईमध्ये वाढ झाली. स्वहिस्सा लागू. जालना जिल्ह्यामध्ये 5.25 लाख शेतकऱ्यांनीच घेतले विमा कवच. सर्वसमावेशक पीक विमा योजना रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. 3.5 लाख हेक्टर क्षेत्र संरक्षित. ठाणा परिसरामध्ये घरकुलांची अग्रिम बँक खात्यावरील रक्कम सोमवारपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार. हिरवेगार तंदुरुस्त कपाशीने वेधले गावकऱ्यांचे लक्ष. शिराळा येथील उमेश कावरे यांच्याकडून धूळ पेरणीचा यशस्वी प्रयोग. मोबाईल ॲपने फोटो काढायचा आणि स्वतःच्या शेताचा पीक पेरा नोंदवायचा. खरीप हंगामातील ई पीक पाहणीला 1 ऑगस्टपासून सुरुवात झाली. शेतकरी स्तरावरती 14 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली. 7 दिवसांमध्ये मागण्या पूर्ण न झाल्यास धान खरेदी केंद्रासमोर रास्ता रोको आंदोलन. किसान सभेचा निर्णय, जिल्हा कचेरी समोर धरणे आंदोलन. 50 वर्ष जुन्या वीज तारा केव्हा बदलणार साहेब? विद्युत खांबावरच्या तारा आता मोजताय शेवटची घटका. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बोनस खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली असून शेतकऱ्यांकडून मुनगंटीवारांचा सत्कार. जादा दराने रासायनिक खते विक्री, 7 दुकानदारांचे परवाने कायमचे रद्द. कृषी विभागाची कारवाई. कृषी सेवा केंद्रांमधून 74 लाखांची मुदतबाह्य कीटकनाशके जप्त.
युरियावरती लिंकिंग सुरूच असून शेतकरी झाले त्रस्त. युरियासह औषधांची सक्ती. चान्ना बागटी येथील प्रकार. शिवभोजन थाळीला 4 महिन्यांचे अनुदानच नाही. वाढतोय शिवभोजन केंद्रांचा त्रास. 54 केंद्रांवरून जिल्ह्यामध्ये सेवा सुरूच. धानाला प्रति क्विंटल 3100 रुपयांचा भाव द्या, शेतकऱ्यांनी केली मागणी. 14 ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा देण्यात आला इशारा. स्वातंत्र्य दिनापूर्वी शाळांना दुसऱ्या गणवेशाचा निधी मिळणार. PM Shri शाळांच्या विद्यार्थ्यांना मात्र गणवेशाची प्रतीक्षा. ऑनलाईन फेऱ्यामध्ये केवळ 48 तासांमध्ये करता येईल दुरुस्ती. शेतकऱ्यांना 14 सप्टेंबरपर्यंतची मुदत देण्यात आलेली असून ई पीक पाहणीमध्ये 2 फोटो बंधनकारक. प्रतिबंधित बीटी बियाणांच्या लागवडीमुळे उत्पादनावरती परिणाम होण्याची भीती. राळेगाव तालुक्यामध्ये क्षेत्र वाढले असून परप्रांतातून आयात रोखण्यास यंत्रणा अपयशी ठरले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.